नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही नक्कीच मस्त आणि स्वस्त असणार. तर मी आहे नेहा शेरे आणि मी परत एकदा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन व्लॉग माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shere Family Vlog. आजचा व्लॉग बनवण्याचं कारण पण खूप छान आहे. माझी चाललेली आहे पॅकिंग, मी चाललेली आहे माझ्या गावी, माझ्या सासरी, सासूबाईंकडे. आणि दीदी, कुठे चाललो आहे आपण?
आपण चाललोय गावाला, कारण की आपली दीपा दीदीचं लग्न आहे.
तर लग्न आताच नाही आहे, आता आहे साखरपुडा.
लग्न तर संध्याकाळी होणार ना लग्न.
साखरपुडा आहे दोन्ही भाच्यांचा माझ्या. तर आम्ही चाललेलो आहोत गावी.
साखरपुड्याला माझी बहीण साखर.
तर मी काढलेली आहे बॅग आणि आमचं चालू आहे पॅकिंग आणि प्लस माझ्या मुलींची मस्ती पण चालू आहे.
चल फ्रेंड, मी पण बोलू. तर फ्रेंड्स, साखरपुड्याला माझी बहीण घालणार आहे माझा घागरा. पहा फ्रेंड्स, इथं खूप सारा पसारा आहे.
तर हा बघा, आम्ही पसारा काढलेला आहे आता. तोंड धुतली?
हा, ते बघा तिथं आमचा त्यांची पॅकिंग.
ओके.
ए शान, ब्लॉग बना रही हूँ मैं इधर. शान बेटो.
तर या साईडला आहेत माझे कपडे, साड्या, ड्रेसेस.
आता मी माझ्या मम्माला कपडे काढूनच येते. हाय, मजा येते ना? Hello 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 hello. Wow.
थांब जरा, थांब. पहा आमचा पसारा पहा मित्रांनो. <laughs> ही आमची नवरी बघा.
फेस नाही रिव्हील करत का एवढा लवकर? किती वर हार घाले नाही
वर सासरवाडी पहा.
चादराला फाकरा आता ते
मम्मा, ऐकलं? मम्मा, मी हॅलो.
बापरे बापरे बापरे.
बसमध्ये मजा येते.
बस माझी मजा येत आहे.
खारघर, खारघरचं आहे म्हणजे.